लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती सांगता मिरवणुकीदरम्यान आवाजाची मर्यादा वाढवून समजवायला गेलेल्या पोलिसांची हुज्जत घालून त्यांना धक्काबुक्की करणाऱ्या जयंती मंडळातील पदाधिकाऱ्यांविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीर फकीरा तरुण मंडळाचे आतिश राजू धडे अध्यक्ष, प्रेम दीपक जाधव उपाध्यक्ष, ओंकार सैफन डोलारे सेक्रेटरी, अनिकेत बागडे खजिनदार, सौदागर सुधीर क्षीरसागर आधारस्तंभ सर्व राहणार solapur व इतर चार ते पाच पदाधिकारी तसेच एस एस मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था या मंडळाचे ओंकार अरविंद मस्के यांच्या विरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती सांगता मिरवणुकीमध्ये वीर फकीरा तरुण मंडळ solapur या मंडळातील नमूद आरोपित मजकूर यांनी त्यांच्या मंडळात साऊंड सिस्टीममध्ये हिंदी व मराठी गाण्याचा आवाज जास्त ठेवून डॉल्बी सिस्टीमचा वापर करून त्याच्या आवाजामुळे त्या भागातील इतरांचे जीवितास धोका निर्माण करीत डॉल्बी सिस्टीमचा आवाज शंभर पॉईंट सहा एल ए ई क्यू असे तीव्रतेपेक्षा जास्त ठेवून पर्यावरण संरक्षणाचे नियमाचे उल्लंघन केले आहे. तसेच पोलीस निरीक्षक बंडगर यांनी त्यांना तुमच्या मिरवणुकीमुळे मागील मंडळांना पुढे जाता येत नाही, तुमचे मंडळ पुढे घ्या असे समजावून सांगत असताना यातील आरोपी क्रमांक पाच यांनी आम्ही पुढे जाणार नाही, तुम्हाला काय करायचे आहे ते करा असे म्हणून मंडळातील देखाव्याचे ट्रॅक्टर समोर रस्त्यावर आडवे झोपले व इतरांनी मांडी घालून बसून इतर मंडळांना पुढे जाण्यासाठी अडथळा आणला. तसेच पोलीस निरीक्षक बंडगर, सहाय्यक फौजदार शेख, पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार देंडे यांना धक्काबुक्की करून मागे ढकलून शासकीय कामात अडथळा आणला आहे. तसेच एस एस मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था या मंडळास रस्त्याचे उजव्या बाजूने येण्याबाबत आदेश असून सदर आदेशाचे पालन न करता डाव्या बाजूने येऊन सर्व रस्त्यास अडथळा निर्माण होईल असे विनापरवाना मंडळाची वाहने उभे करून वीर फकीरा तरुण मंडळ न्यू बुधवारपेठ या मंडळास पुढे जाण्यास प्रतिबंध करून रस्ता अडवून सांगता मिरवणुकीमध्ये बाधा होईल असे कृत्य केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an